गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. पोरं चालली शाळेत सकाळ सकाळ. आणि रात्री इतका बनसोडीच येतो, इतका पाऊस इतका पाऊस, आणि इथं ठेमसुद्धा नाही. अश्विनी, इथं ठेमसुद्धा नाही बघ. लसूण नाही भिजला, झाकून ठेवला होता, म्हणजे ते पिशव्या ठेवल्या होत्या मी. एका वाप्यातला वापा पण नाही, अर्धा आता पावनच वापा काढला, इतका पण निघलाय. अजून तर चार अक्क वाप आहे, 4:30. गाडी दमाने जाऊन द्या बरं का. काय काल इतकं चकाचक झाडून घेतलं होतं, तेवढाच मोहर पडला. आणि आज नाही आता झाडून काढायचं, त्यामुळे मरून द्या. आजच्या दिवस सांगितले वारं कावदानच, त्याच्यामुळं मग म्हटलं आज नकोच करायला. झाडाय नाही तर उठलं की झाडून घ्यावं लागते. काल इतकं स्वच्छ केलं तर तरी काय फायदा झाला का हो? सकाळ सकाळ भूक लागली का काय तुम्हाला? आ कुठं हिंडत्यात काय जणू नुसत्या. चहा केलाय मी, भांडी घासायच्या ते. आंघोळ ही झाली माझी, आमच्या आत्यांची आंघोळ चालली. काय आता अन्नाचं कसली गडबड असते तुम्हाला माहिती आहे ना. पोरं गेली शाळेत. सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. सकाळ सकाळचा चहा प्यायला या 7चा. सगळं आवरून आंघोळ बिंघोळ करून पोरांना शाळेत लावून चहा बिस्किट. आणि धार काढायला लय टायमिंग आहे अजून, गुरांची झालोट करायची तवरच वराटे झोपून झोपून. होय ग, सारखं गुरगुर गुरगुर चालूच असतं. या तुम्ही पण चहा प्यायला चला. कुत्रे आमची चालायला लागली बरं का, लागले आता तिचा पाय बरा व्हायला, नाही काय प्रॉब्लेम. वाटा झाडायचा आहे अजून, शेंग शिजाय घालायची, चिरली हो का, सगळं साहित्य काढलंय तिचं. वाट शेंग तो किती चिरली, आत्याने एवढी आणून दिली. लय करायची शेंगच खायची नुसती, त्याच्यामुळं इतकी चिरली. घरची शेंग का विकत आणायची का? वाटण केले मस्तपैकी, कांदा टोमॅटोचं. इकडे चुली कढई मांडली, आता शिजाय घालायसाठी हिला. चाला लागला दूर व्हायला लगेच. चाळ फुगते आधी आता, आणि ही शेंग काढायला घालते शेवग्याची. सगळं टाकले हो का फोडणीला मस्तपैकी. आता ह्यात शेंग टाकते, आता फक्त मीठ टाकायचं राहिलं ह्या वाटणात. गुरांना खाया टाकायचं अजून. ओ गम्याला असं खाली हाय तिथं खाली.
मेथी टाकावं म्हणलं होतं. तिकडं पडेल. ते चमचा तिथं असतं. थोडं चुका लावा म्हणलं.
मस्तपैकी शेंग शिजाय घातली. चला आता पसारा आवरला, भांडी घासली, आता चहा करते एकदा, तर शेंग शिजते. कोण पाहुणे आले म्हणजे कोणतरी आलं बाहेर मका बघायसाठी रानातले. काल मी व्हिडिओ टाकलेला ना, मग आता डायरेक्ट ती घरीच आली. मग आता त्यांना चहा पाणी करून जातील रानात मका बघायला. उद्या तर शेवग्याची भाजी शिजायला घातली. सकाळ धरून गुळांचं सगळं काम आवरलं. परत ना एकदा ह्यांना खाया टाकलं. असं एकदा दोनदा खाया टाकावं लागतं पांदा कोसू. परत म्हणजे 4 वाजता दोन पाहिजे. आणि कपडे आणले ते निर्म्यात घालायसाठी. पाणी भरायचं, टाक्या भरल्या नाहीत ना. धुणं तर लय आहे माहिती, धुणं धुतल्याशिवाय पर्याय नाही. काय चिमण्या वरडतात, पाऊस आला की बरं वाटतं. झाडं मस्त फुलले ते. आज काय झाडून नाही काढलं, झाडायला आज टायमिंग मिळाला नाही सकाळचं. जाऊ द्या, काढून परत ना आता लसूण बांधायचा टाकलाय ना बाजू आणून बघायचं का. काल तेवढा आणलाय काढून. त्या हिरबळ हीच कुठं नाही, स्वच्छ करून बांधावं लागेल. पोरं गेली शाळेत, मग तर बघितलं सकाळ एवढा नाही आला केर. सगळी माती काढून बांधावं लागेल. कसं काय लसूण नका, मातीत खंडीभर आली त्याला काळ्या चिखलामुळं. ती कुठं गेलं काय माहिती. मोटर चालू केली ती, झाडांना पाणी लावले. अश्विनीने तपल्या टाकीत लावलं काय अजून. जिजावली झाडं सगळी, लगेच सुकते मग. चाफ्याची फुलं सगळी खाली पडली, लय आल्यात आज. जास्त पाणी मिळालं की जास्त हे येतात. असू द्या तर बाय सगळ्यांना. धुऊ द्या कपडे आता उरकून पटापटा.